आखतवाडे गावात भीम जयंती उत्साहात साजरी, एकोप्याचे दर्शन. आखतवाडे गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि एकोप्याच्या वातावरणात साजरी करण्यात आली. गावामध्ये सामाजिक सलोख्याचा आणि बंधुभावाचा आदर्श ठेवत भीम जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला आमदार दिलीप बोरसे, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेविका तसेच अशोक पवार, अभिमान पवार, बाळू पवार, यादव पवार, नंदकिशोर सोनीस, प्रवीण पवार, सचिन पवार, धनंजय सोनीस, गणेश अहिरे, काकाजी पवार, प्रतीक पवार, योगेश पवार, कुणाल पवार, नानाजी पवार, पंकज पवार, सौरभ गोडसे, संजय पवार, चंद्रकांत पवार, गोविंदा पवार आणि अजय पवार यांच्यासह अनेक मान्यवर नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमात महिलांची देखील लक्षणीय उपस्थिती होती. महिलांनी या जयंतीमध्ये सक्रिय सहभाग नोंदवत सामाजिक व सजगतेचे व बंधुभावाचे दर्शन घडवले. गावात भीमजयंतीचा उत्सव शांततेत, सलोख्याने आणि सर्वांच्या सहकार्याने पार पडला. अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे गावामध्ये सामाजिक ऐक्य बळकट होत असल्याचे उपस्थित मान्यवरांनी सांगितले. प्रखर न्यूजसाठी तुषार रौंदळ, तरसाळी.